विघ्नेश, पराठा कसा झालाय?
एकदम मस्त.
चांगला लागतोय? टॅमॅटो सॉसवर मग मस्त लागतोय ना? भाजी पण नसली तरी चालेल. मी पण टॅमॅटो सॉसवरच खाला, छान लागला. आवडला ना?
हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी गावी चाललेले, सासऱ्यांचं आमच्या दुसरं वर्षश्राद्ध आहे त्यासाठी. तर पंधरा तारखेला कार्यक्रम आहे वर्षश्राद्धचा, पंधरा ते सतरा तारखेपर्यंत, म्हणजे तीन दिवस कार्यक्रम आहे, कीर्तन वगैरे आहे, त्यामुळे गावी चाललेलो आहे. तर म्हटलं दोन चार दिवस अगोदर आपल्याला गेलंच पाहिजे म्हणून चाललेले आहे. सकाळी बटाट्याचे ना पराठे केलेले होते, छान झालेले होते. तर ते मुलांनी पण खाल्ले, त्यानंतर मी सुद्धा खाल्ले, तर मस्त झालेले होते. त्यानंतर म्हटलं आता सगळं काम घरातलं आवरून घेतलं आणि सामान पण आता काढायचंय. दिवसभर माझं आता सामान काढण्यातच जाणार आहे. बॅगा वगैरे मुलांच्या भरून ठेवणार आहे. मुलं काही येणार नाहीत माझ्या बरोबर, मी एकटीच चाललेली आहे. तर मुलांची एक्झाम आहे म्हणून ते थांबणार आहेत मुलं, आणि आहो पण काय येणार नाहीत. तर म्हटलं चला माझी बॅग भरू. मुलं येणार आहेत पण ती तारखेला किंवा तेरा तारखेला येतील, पण मी पुढे जाणार आहे. तर चला.
तर आज निघालेले आहे मी गावाला, कारण आमच्या सासऱ्यांचं दुसरं वर्ष श्राद्ध आहे त्यासाठी. तर मुलं काय माझ्या बरोबर येत नाहीत, कारण मुलांची एक्झाम आहे, त्यासाठी मुलं पाठीमागून येणार आहेत. बारा तारखेला किंवा तेरा तारखेला मुलं येतील, पण ओंकारचं काही नक्की नाही, कारण ओंकारची ना एक एक्झाम राहिलेली आहे, म्हणजे एक पेपर राहिलेला आहे त्याचा. सतरा तारखेला म्हणतोय तो आहे, मेसेज अजून आलेला नाही. जर मेसेज आला ना सतरा तारखेपर्यंत एक्झाम आहे असं जर सांगितलं सरांनी तर तो येणार नाही, आणि जर नाही मेसेज आला तर तो येणार आहे. तर चला बघू आता काय होतंय ओंकारचं, एक्झाम आहे का नाही कळेलच दोन दिवसा यामध्ये. आता गावाला जायचं आहे म्हटल्यानंतर सगळं सामान आम्हाला घेऊन जावं लागतं. आठ दहा दिवसासाठी जायचं म्हटलं की असं सगळं सामान बांधावं लागतं. डाळ, पीठ, चटणी, मीठ, साखर, चहा पावडर हे सर्व काही काढलेलं होतं पिशवीमध्ये. त्यावरती ना नावं टाकायला सांगितली होती विघ्नेशला, कारण इंग्लिश मिडियमच्या मुलांना जास्त मराठी लिहिता पण येत नाही आणि वाचता पण येत नाही. म्हणून म्हटलं चला त्याचं प्रॅक्टिस होईल. तर म्हटलं तू सगळ्या पिशवींच्या वरती ना नावं टाक, काही डाळी आहेत काय साखर आहे ते बघून. तर तो नावं टाकत होता, तर मी तिथं बसली आणि त्याला सांगत होती की ही साखर आहे, ही चहा पावडर आहे, त्याच्यावरती नावं टाक. तर तो नावं टाकत होता आणि मी सांगत होती की या पिशवीमध्ये हे आहे, त्या पिशवीमध्ये ते आहे. तो व्यवस्थित असं नावं लिहित होता, पण ना दाबून पिशवीला लिहित होता, त्यामुळे होल पडत होती कॅरी बॅगला. त्यामुळे त्याला सांगितलं की एकदम फोलदारी लिही, म्हणजे व्यवस्थित नावं पण दिसतील आणि कॅरी बॅगला होल पण पडणार नाही. तर गावाला जाता वेळी अशा कॅरी बॅगांमध्ये बांधून घेते आणि नावं टाकून घेते सगळ्या सामानावर. म्हणजे काय होतं, डबे आपण घासतो ना तर लगेच आपल्याला सामान ओतता येतं, नाही तर आपली ही पिशवी कॅरी बॅग खोल, ती कॅरी बॅग खोल, त्या पिशवीत काय आहे, ह्या पिशवीत काय आहे, आणि सगळ्या पिशव्यांना शोधाशोध कराव्या लागतात आणि त्यानंतर सामान आपल्याला ओतावं लागतं. जर आपण कॅरी बॅग वरती असं नावं टाकली ना तर आपल्याला सोपं पडतं, कारण नावं वाचून लगेच आपण पटापट डब्यामध्ये सामान ओतू शकतो.
ना
त्यासाठी मी अशी नावं टाकून नेते.
तर चला आता सामान पण नावं टाकून झालेली होती. विघ्नेशनं ना बरीच मला मदत केली सकाळपासून, सामान वगैरे काढू लागला. त्यानंतर नावं पण बरीचशी टाकलेली होती कॅरी बॅग वरती. आणि आता म्हटलं मी काय करणार नाही मम्मी, आता मी थोडा आराम करतोय. मग विघ्नेश बेड वरती आराम करायला गेला तोपर्यंत माझं सगळं सामान आहे ते म्हणजे नावं टाकून झालेली होती. तर विघ्नेशला म्हटलं गोणी आहे ती पकड, म्हणजे मी सामान आहे ना ते एकाच गोणीमध्ये सगळं ठेवते आणि बांधून व्यवस्थित घेते.
आता
सामान भरून गोणी छान अशी बांधून ठेवली. आणि आता म्हटलं झाडू मारायचंय, कारण सकाळपासून सामान काढत होती, त्याची सगळी घाण आहे ना पडलेली होती. आणि कपडे सुद्धा मला भरायचे आहेत, कारण बॅगा मुलांच्या सुद्धा भरून ठेवते. म्हणजे मुलं जर पाठीमागून दोन दिवसांनी येणार म्हटलीत की लगेच बॅग उचलली आपली आणि आलीत तरी चालतायत, नाही तर मग त्यांचे कपडे त्यांना स्वतःना घावत नाहीत. आपण घरात नसल्यानंतर आपण काय कुठे ठेवतो ते त्यांना माहिती नसतं, त्यामुळे त्यांची पण धावपळ व्हायला नको म्हणून म्हटलं चला त्यांच्या पण बॅगा भरायच्या आहेत, आता भरून ठेवू आणि माझी पण भरून ठेवते. त्या अगोदर ना ठेवते, कारण दुपारच्या चार वाजलेल्या होत्या, त्यामुळे मला चहाची तलप आलेली होती.
चहा
म्हणून म्हटलं चला चहा इकडं शिजतोय तोपर्यंत दुसरी पण कामं करता येतील. तर दुकानातून मी दोन उशा घेऊन आलेली होती आणि दोन तीन रग पण आणलेले आहेत, कारण गावाला खूप सारी थंडी आहे, त्यामुळे म्हटलं रग न्यावावेत. गोदड्या आहेत माझ्या घरी गावाला, पण रग नव्हते, त्यामुळे रग घेऊन जाणार आहे आता. आणि उशाची कवर आहेत ना त्याची कच्ची शिलाई होती, ती उसवते लगेच, म्हणून म्हटलं चला काल मिशनीला धागा लावलेला तसाच होता, म्हणून आता शिलाई मारून घेते, म्हणजे शिलाई पक्की होईल आणि उशीचं कवर आहे ते उसवत नाही.
उशीचे
कवर आहेत ना तर दिसायला खूप सुंदर असे आहेत बरं का, मला खूप आवडलीत उशीची कवर आहेत ती. आणि एक एक्स्ट्रा घेऊन जाणार आहे, कारण गावाला एक उशी चांगली आहे ना त्याला घालण्यासाठी, आणि दोन उशी आहेत त्या आता टाकून देणार आहे, कारण लग्नातल्या माझ्या त्या उशा आहेत चांगल्या आहेत, पण कापूस असतो ना त्याच्यामधला तो सगळा आतमध्ये गेलाय, त्यामुळे इथल्या दोन आता ह्या उशा आहेत ते घेऊन जाणार आहे.
गावच्या
त्या घरामध्ये जास्त पण बिछाना वगैरे माझा नाही, म्हणून म्हटलं चला थोडं थोडं नेऊन ठेवू, म्हणजे कधी पण आपल्या उपयोगी येते. थंडी वगैरे असली ना तर एका माणसाला दोन दोन रग लागतात किंवा गोदडी रग असं घेतलं म्हणजे थंडी वाजत नाही, म्हणून म्हटलं चला आता रग सुद्धा आणलेले होते डीमार्ट मधून, ते सुद्धा न्यायचे आहेत. उशीला आता कवर घातलं आणि दोन्ही उशी एकत्र आता बांधून ठेवते, म्हणजे लगेच गोणीमध्ये टाकून ना आपल्याला नेता येतात. तर तुम्हाला आता डीमार्ट वरून आणलेले रग आहेत ना ते दाखवते. तर मोठी अशी साईज आहे, म्हणजे दोन माणसांच्या अंगावरती येईल एवढे रग मोठे आहेत आणि जाड नाहीत बरं का, पातळच आहेत. एक रग आहे तो अडीचशे रुपयाला पडलाय.
असे
असे रग मी तीन घेतले, मला तीन कलर पाहिजे होते तीन रग मध्ये, पण तीन कलर नव्हते म्हणून दोन कलर मध्ये तीन रग घेतले.
उशी
उशीच्या कवरांना शिलाई मारीपर्यंत आपण जो किचन मध्ये चहा ठेवलेला आहे तो छान असा शिजलेला होता. तर विघ्नेशला सुद्धा आज मूड झालेला होता चहा प्यायचा, तर तो म्हटला मला आज बिस्किट खायचंय मम्मी चहा बरोबर. तर म्हटलं चला आता त्याला सुद्धा हॉलमध्ये नेऊन देते आणि त्यानंतर चहा येतो मी घेते.
आता चहा वगैरे घेतला, त्यानंतर म्हटलं आता कपड्याच्या बॅगा आहेत त्या भरून घेऊ. तर कॅरी बॅग मध्ये मी कपडे सगळे आहेत ते भरून घेत्या. म्हणजे पहिल्या दिवसाची एका कॅरी बॅग मध्ये, दुसऱ्या दिवसाची दुसऱ्या कॅरी बॅग मध्ये कपडे, असे कपडे मी भरून घेते. काल ना साड्यांना इस्त्री केलेली होती, ब्लाऊज, त्यानंतर मुलांचे कपडे आणि काही कपडे राहिलेले आहेत इस्त्री करायची, ते मी आज करणार आहे. तर म्हटलं चला आता कपड्याची बॅग आहे ती अगोदर भरून घेऊ आणि त्यानंतर इस्त्री करायची ती करू. तर अशी मी का भरते कॅरी बॅग मध्ये, तर पहिल्या दिवसाची एक कॅरी बॅग, दुसऱ्या दिवसाची एक कॅरी बॅग, आणि आपण गावाला गेल्यानंतर लगेच ना बॅग मधून कॅरी बॅग काढल्या आणि कपाटात ठेवल्या तर लगेच आपल्याला वस्तू गावतात, त्यामुळे मी कॅरी बॅग मध्ये कपडे भरून ठेवते.
असे
तर कॅरी बॅग ठेवायला सुद्धा मी एक पिशवी केलेली आहे, म्हणजे कॅरी बॅग आपल्या इकडे तिकडे जात नाहीत किंवा घड्या वगैरे पडत नाहीत. गावावरून आल्यानंतर लगेच त्या कॅरी बॅगा एका पिशवीमध्ये ना घडी घालून व्यवस्थित ठेवते.
आता झालेलं आहे सामान सगळं काढून. इथं बघा बॅगा वगैरे भरून ठेवलेले आहेत आणि इथं ना हे घेतलेलं आहे काय काय सामान आहे ते गोणीत आणि कपडे वगैरे भरलेले आहेत. मुलांची बॅग काय आता मी नेणार नाही, ती ठेवलेली आहे काढून सगळं बॅग मध्ये मुलांचे कपडे. तर चला आता स्वयंपाकाला पण चालू करायचंय. संध्याकाळच्या ना साडेसहा वाजलेले आहेत. आता स्वयंपाक करून घेते. रात्री ना ट्रॅव्हल्सने जाणार आहे मी, त्यामुळे साडे अकरा वाजता गाडी येते. तर स्वयंपाक आवरून घेते म्हणजे सगळी तयारी करायला.
आता कपड्याच्या बॅगा आहेत ते सगळ्या भरून ठेवल्या, त्यानंतर मुलांच्या सुद्धा कपड्यांच्या बॅगा भरून ठेवल्या. पण काय वस्तू राहिली ना तर ते घेऊन येतील पाठीमागून. तर म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करू म्हणून ना किचन मध्ये येऊन पातळ भाजी केली, भात केला, त्यानंतर आता चपात्या करायला घेतलेल्या आहेत. गावाला जायचं म्हटलं की जरा स्वयंपाक लवकरच आवरायला.
कारण
साडे अकरा वाजता ट्रॅव्हल्स येते आणि म्हटलं चला आता सव्वा नऊ वाजलेले आहेत, आता आपल्याला साडे दहा वाजेपर्यंत तरी सगळं आवरलं पाहिजे. तर माझं गावाला जाताना असतं की एक तरी वस्तू राहतेच ती न्यायची. तर तुमच्यासोबत असं होतं का नक्की सांगा. गावावरून यायचं म्हटलं तरी सुद्धा काही ना काही वस्तू राहते. तर म्हटलं चला काही जरी राहिलं असलं तर आता मुलं पाठीमागून येणार आहेत किंवा आहो सुद्धा पाठीमागून येणार आहेत तर ते घेऊन येतीलच. तर चपात्या सुद्धा माझ्या आता झालेल्या होत्या.
आता
सगळा स्वयंपाक आहे ते आवरून घेतला आणि इस्त्रीचे कपडे आहेत ना राहिलेली ती करून घेते, कारण आजचीच कपडे आहेत. काल मी सगळे कपडे इस्त्रीची केलेली होती पण आज कपडे धुतलेली होती ना ती सुकलेली आहेत. तर म्हटलं चला आता आपल्याला टाइम आहे तोपर्यंत ना इस्त्री करून घेऊ, नाहीतर मुलांच्या मागं मग सगळं व्याप लागून जातं. तर चला आता इस्त्री आहे ती सुद्धा आता झालेली आहे आणि आता जेवण करायचं आहे आणि तयारी करायची आहे. तर बघू शकता माझी तयारी सुद्धा झालेली आहे, जेवण वगैरे केलं आणि आता निघालेले आहे गावाला.
खाली आहे ट्रे मध्ये बघा, फ्लावर आहे, शिमला आहे, टोमॅटो आहे, मेथी आहे. आणि येताना तेवढं फ्रीज बंद करू नका बरं का. आता झालेली आहे सगळी तयारी. साडे अकरा वाजलेले आहेत, ट्रॅव्हलचा टाइम झालेला आहे. तर आता निघालेलं आहे गावीत. चला तर मग आता ट्रॅव्हल्स येईल साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत येतील. तर ह्या बघा बॅगा भरलेल्या आहेत. तर चला
आवडतो एवढ्या लोकांना तर म्हणे सिक्रेट मसाला, सिक्रेट चटणी आणि सिक्रेट सिक्रेट साला आपला बॅड लक पण खराब आहे. पण मी ती झटका पाणीपुरी खातो, ते पण ऑफिशियल झटका किंग.
तर आहो मला विचारत होते की भाजी फ्रीजमध्ये काय काय आहे, तर मी सांगितलं एवढी एवढी भाजी आहे. तर भाजी तर काय ते बनवणार नाहीत, कारण दोन दिवस ते त्यांच्या बहिणीच्याकडे जेवायला जाणार आहेत आणि मुलं आहेत ती मोठ्या जाऊबाई आहेत ना इथं, त्यांच्यापाशी दोन दिवस जेवायला जाणार आहेत. जाऊबाई पण येणार आहेत गावाला, पण त्या दोन दिवसांना येणार आहेत, मुलं येणार आहेत त्या दिवशी. आता आम्ही आलेलो आहे हवेला बसायला, कारण ट्रॅव्हल्स वाल्याला फोन केला त्यावेळेला ट्रॅव्हल्स वाला म्हटला आम्ही जवळपास आलेलो आहे. तर ही बघा समोर दिसते ना ते ट्रॅव्हल्स आलेले आहे, त्याच ट्रॅव्हल्सना आम्ही जाणार आहे. तर चला आता सामान आहे ते सगळं खाली काढून घेतलं आणि आता ट्रॅव्हल्स मध्ये बसायला चाललेले आहे मी. तर गावाला गेल्यानंतर आणि तुम्हाला सांगते. तर चला आता सकाळचा हा व्हिडिओ करते, कारण संध्याकाळचा अंधार असतो त्यामुळे काही व्हिडिओ केला नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना बाय.